धडा चौथा, त्यातील आपण दोन धातू पाहिलेले आहेत. आता दोन छोटेसे नियम पाहूयात आणि काही मजेशीर गमतीदार असणारे अव्यय पाहूयात. अव्यय काय असतात? छोटेसेच असतात, पण ते एक भारदस्त अर्थ त्याला प्राप्त करून देतात. जसं अत्र, तत्र, कुत्र छोटे छोटेच आहेत, ते चालत पण नाहीत, ते आहे असे सगळीकडे वापरले जातात, पण ते काय करतात? आपल्याला एक अर्थाला एक वेगळी दिशा देतात. राम इथे युद्ध खेळला, इथे, त्या इथेने काय केलं? एक कालबोधक अव्यय आपल्याला देऊन थोडस त्या वाक्याला अजून महत्व आणलं की इथे झालं सगळं, इथे युद्ध झालं, तिथे वनवासामध्ये होते. अत्र तत्र या गोष्टी काय करतात? ऍड करतात. तसं आपण आता दोन नियम पाहूयात. ठीक आहे, आणि काही अव्यय. मग संस्कृतमध्ये एक नियम असा आहे जो की आपण पाठीमागे धातू पाहिलेला आहे, स्मृ धातू. त्या स्मृच स्मरती होतं. स्मरती कसं होतं हे मी तुम्हाला सांगेल ज्यावेळी आपण एखादी संधी शिकू त्यावेळेला. ठीक आहे, स्मृच स्मरती होतं. मग आता मी एक वाक्य लिहितो की सीता रामाला स्मरते किंवा रामास स्मरते. रामास स्मरते. मग आता मला सांगा याच्यामध्ये कर्ता कोण आहे? बोला आता.
सीता.
सीता. मग सीताची कुठली विभक्ती होईल कर्त्याची? प्रथमा.
प्रथमा.
मग सीताची प्रथमा काय आहे? सीताच आहे.
सीता.
बर, नाही, फक्त एक सीता आहे का नाही?
सीता.
बघा तुम्ही तो आता दुसरा पाठ, तिसरा पाठ आठवा.
हो, सीता.
बघा सीता, आपण रमा बघितलं होतं का सीता? सीता बघितलं होतं, कारण की रमा आणि राम कन्फ्युजन होतं नवीन नवीन, म्हणून आपण सीता बघितलं. मग सीता शब्द चालतो कसा? सीता, सीते, सीता.
सीता सीते सीता.
सीता.
हा, त्याच्यामुळे प्रथमा आपण केली सीता शब्दाची. मग या ठिकाणी हा संस्कृत शब्द आहे का? हो आहे. हा मराठी शब्द आहे का? हो आहे. हो, पण संस्कृत मराठी सारखाच आहे.
आहे.
अहो, ह्याला प्रत्यय लागलेला आहे, पण काही नियमामुळे तो प्रत्यय नाहीसा झालेला आहे. याचा अर्थ इथे प्रत्यय नाही असं नाही. पुन्हा बोलतो बघा, हा जो सीता मराठीमध्ये असणारा शब्द आहे त्याला कुठलाही प्रत्यय लागला नाही, म्हणून तो मराठी शब्द आहे, मूळ शब्द म्हणा. आणि या ठिकाणी सीता हा संस्कृत शब्द आहे, याला प्रत्यय लागलेला आहे, पण तो प्रत्यय मात्र दिसत नाही.
ठीक आहे, दिसत नाही. मग आता सीता, मग राम या ठिकाणी काय आहे? कर्म आहे काय?
कर्म.
कर्म. मग कर्माची कुठली विभक्ती होणार?
द्वितीय राम.
द्वितीय.
राम.
द्वितीया. रामाची द्वितीया राम. आणि कर्त्यानुसार क्रियापद स्मरती.
रामम.
जर या ठिकाणी त्वम आलं तर इथे काय बदल होईल सांगा बरं. जर या ठिकाणी त्वम लिहिलं मी, त्वम रामम, मग काय येईल बोला? अहो टेबल आपण बघितलंय ना. त्वम असलं की बघा जसं येते, त्वम असल्यानंतर काय येतं? असी. इथे त्वम असल्यानंतर काय येतं? करोशी. तसं आपण जर त्वम असेल, नसेल कळलं तर समजून घ्या. त्वम रामम स्मरसी, हे कशावरून काढलं तुम्ही? अहो जो आपण टेबल केला त्याच्यामध्ये त्वमच्या सोबत पठसी होतं. मग स्मरतीचं काय होईल? पठतीचं पठसी होतं.
स्मरसी.
स्मरसी. मग अहम असेल तर आता हे समजूनच घेऊया आपण अजून एकदा. अहम रामम, हा अहम असेल तर पठामी होतं, तर या ठिकाणी स्मरामी.
स्मरामी. स्मरामी.
ठीक आहे. मग नियम काय सांगतोय आता? हे सगळे या ठिकाणी आपण कर्म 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 केलेलं आहे द्वितीया. तर नियम असा आहे, जर कोणी खेदपूर्वक स्मरण करत असेल, जसं सीता रामाचं स्मरण करते, कधी करते? जेव्हा राम आजूबाजूला आहे तेव्हा. पण सीता रामाचं स्मरण करते अशोक वाटिकेमध्ये, मग सीता काय खेदपूर्वक स्मरण करते. मग नियम काय सांगतो? जर खेदपूर्वक स्मरण करणे, आठवण करण्याच्या मागे जर दुःख असेल, बघा छोटासा नियम आहे पण जास्त ठिकाणी लागत असेल म्हणून त्यांनी दिला असेल. खेदपूर्वक स्मरण जर असेल तर त्या ठिकाणी द्वितीया विभक्ती वापरायच्या ऐवजी षष्ठी विभक्ती वापरायची. आता हे काय नवीन असे छोटे छोटे नियम हजारातून त्यांनी एक काढून दिलेला आहे, त्याच्यामुळे नियमांना वैतागू नका. मूळ नियम हजारो आहेत, त्यांनी हजारातून एक काढून दिलेला आहे आपल्याला, त्याच्यामुळे लक्षात ठेवायचाच आहे आपल्याला. बघा खेदपूर्वक स्मरण असेल तर त्याची कुठली विभक्ती होते? षष्ठी.
षष्ठी.
कसं बरं? अहम रामस्य स्मरती स्मरामी, याचा अर्थ तोच होतो. अर्थ काय होतो? मी रामाला स्मरण करतो, पण स्मरण हे खेदपूर्वक असल्यामुळे राम शब्दाची षष्ठी विभक्ती झाली. बघा लक्ष द्या, राम शब्दाची षष्ठी विभक्ती झाली कारण की स्मरण, आठवण ही खेदपूर्वक आहे. मी खूप दुःखी आणि मग रामाचं स्मरण करतोय. अहम रामस्य स्मरामी असा नियम त्यांनी सांगितलेला आहे. हा नियम 14व्या पाठामध्ये अजून स्पष्ट होणार आहे, पण यांनी स्मरती धातू आल्यामुळे त्याच्याबद्दल अजून एक नियम सांगून टाकला. हा झाला पहिला नियम. ठीक आहे. दुसरा नियम समजून घेण्यापूर्वी आपल्याला एक शब्द लय महत्वाचा, खूप महत्वाचा आहे, तो म्हणजे च. आणि हा च काय आहे? हा च अव्यय आहे. अव्यय. च शब्दाचा काय अर्थ होतो? आणि. कधी कधी काय होतं, आपण जे श्लोक वाचतो बघा भगवद्गीतेचे किंवा सुभाषितांचे, त्याच्यामध्ये हा च शब्द सारखा येतो, मोस्टली असतोच, जवळजवळ बहुधा असतो. या च शब्द कधी कधी काय पादपूर्ती, ऐका ऐका ऐका, पादपूर्ती म्हणजे एखादं आपण जर श्लोक लिहित असेल त्याच्यामध्ये एखादं अक्षर कमी पडत असेल तर ते च पण लावून टाक. ठीक आहे, काय काय ठिकाणी मग च ला जाणणं फार महत्वाचं आहे, सगळीकडे संस्कृतमध्ये येतो. मग च शब्दाचा अर्थ आहे आणि. मग आता बघा एक वाक्य लिहितो, रामः कृष्णः. आता काय येईल बघू तुम्हाला, म्हणजे किती तुम्हाला कळतंय, म्हणजे तुम्हाला काय कळत नाही असा अर्थ नाही, किंवा किती कळते असा अर्थ नाही, बघू तुम्ही किती डोकं चालवताय. मग आता आपण पठती असेल तर काय येईल बरं? रामः कृष्णः काय येईल? पठती येईल, पठतः येईल, पठंती येईल, बोला.
पठतीच येईल ना सर.
बघा, रामः झाला एक, बरोबर, कृष्णः झाला एक, दोघं मिळून किती झाले?
पठतः.
दोन झाले.
दोन.
मग जर कर्ते दोन
पठतः.
पठतः.
असतील तर काय येणार? पठत आहे.
पठतः.
हा, हे आज थोडस नवीन शिक. जर कर्ते दोन असतील तर कारण की आपण काय म्हटलंय, कर्त्यानुसार क्रियापद चालतं.
क्रियापद.
मग आता मला असं म्हणायचंय राम आणि कृष्ण अभ्यास करतात. मग नियम असा सांगतो, च हा एकतर तुम्ही सगळं झाल्यानंतर लावा, रामः कृष्णः च, किंवा तुम्ही दोघांच्या मधी लावा, रामः च आणि कृष्णः च, मधी आणि शेवटी.
कृष्णः पठतः.
पण तुम्ही असं नका, जसं आपण मराठीमध्ये म्हणतो राम आणि कृष्ण, तसं रामः कृष्ण, रामः च कृष्ण असं नका. असा एक संस्कृतचा नियम आहे जो की या पाठामध्ये त्यांनी दिलेला आहे. मग रामः कृष्ण कृष्ण हे अशुद्ध आहे. तुम्ही काय करा, एकतर रामः कृष्ण च म्हणा किंवा दोन्ही ठिकाणी च च लावा. दोन्ही ठिकाणी च लावा हे या आत्ता नाही सांगितलेलं आहे, पण पुढे ते आपल्याला येणार आहे. मग तुम्ही शेवटी लावा रामः कृष्णः गोपालः बलरामः च असं म्हणा, किंवा रामः च कृष्णः च गोपालः च बलरामः च असं म्हणा. हा दुसरा नियम सांगितला. च चा अर्थ काय होतो? आणि. ठीक आहे, अशा प्रकारे हा दुसरा नियम आपला या पाठातला संपला. मग आता च बद्दल आपण एक अजून गोष्ट पाहिली की च ज्यावेळी तुम्ही वापरता, जर दोन कर्ते असतील तर तुम्हाला मात्र द्विवचनाचं क्रियापद वापरायचं आहे. ठीक आहे, इथं अजून एक प्रश्न येतो, पण आपण प्रश्नात घुसण्यापेक्षा अजून एक दोन अव्यय पाहूया. म्हणजे ते बदलत नाही त्यांना म्हणतात अव्यय. मग या पाठामध्ये बरेच त्यांनी सांगितलेले आहेत, मग आपण थोडेसे पाहूया. अपि, थोडे सोपे सोपे. अपि, अपीचा अर्थ होतो सुद्धा. चचा अर्थ काय होतो? आणि. बघा, आणि बऱ्याच श्लोकांमध्ये हा असतो.
आणि.
जो तुम्ही कुठलाही श्लोक भगवद्गीतेतला उचला, दोन श्लोकामध्ये एका ठिकाणी तरी च असतो, दोन किंवा तीन श्लोकांमध्ये च येतोच. अपि, अपि शब्दाचा अर्थ आहे सुद्धा. आता दोन चार वाक्य आपण बनवूया. मी एक वाक्य बनवतो, तुम्ही एक वाक्य बनवा. रामः रामः वनम गच्छति, सीता अपि वनम गच्छति. अगदी सोपं. हे तुम्ही म्हणू पण शकता हळूहळू, तुम्ही जर याच्याकडे खूप लक्ष दिलं तर म्हणू पण शकता. रामः वनम गच्छति, सीता अपि वनम गच्छति. रामः वनम गच्छति, सीता अपि वनम गच्छति. एक वाक्य बनवा बघू, चला बोला थोडस, चला. हम्म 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 तुम्हाला क्रियापद माहिती आहे.
बोला बोला बोला. हसती, लिखती, वदती, पचती. बघा, माता, तुमच्या अनुभवातलं वाक्य सांगतो. माता पचती, पुत्री म्हणजे मुलगी किंवा दुहिता किंवा कन्या, सोपं कन्या घेऊया कारण की आपण रमा शब्द पाहिलेला आहे. कन्या अपि पचती म्हणजे आई जेवण बनवते, मुलगी सुद्धा जेवण बनवते, असा त्याचा अर्थ होईल. आणि जेव्हा मला च वापरायचं तेव्हा मी कसं म्हणेल? माता कन्या च पचतः. बघा कळतंय का? माता एक, कन्या एक, झाले दोन, म्हणून पठती पठतः, पचती पचतः. कोणाला सांगायचं वाक्य? प्रयत्न करा. हम्म हम्म हम्म. अपि सुद्धा. हम्म हम्म बोला.
अहं हसामि.
अहम, असं बोलायचं, बोलल्यानंतर येईलच.
हसामि.
अहम हसामी.
हसामि. चिन्मयः अपि हसामि.
छान.
हा.
हा, चिन्मय प्रथम पुरुष आहे.
चिन्मयः अपि हसति.
चिन्मयः अपि, अहम हसामी, चिन्मयः अपि हसती. हा, एक वाक्य बनवले संगीत त्यांनी. सीता पठती, गीता अपि पठती. व्हेरी नाईस, खूप छान. बघा, हा तथा बोला बोला बोला. अपि अपि अपि. हम्म हम्म बोला, सोपं सोपं आहे.
अहं च वेदांग च नमसी.
नाही, आता इथे थोडस, हा ही शंका मगाशी आपल्याला यायला पाहिजे होती. अहम च आणि वेदांग, वेदांगः, त्याचं नाव कसं?
वेदांग च ग हा च. हा हा हा
रामचं रामः, वेदांगः च. मग आता इथे सगळी गंमत आहे.
च नमसी.
मला हा नियम वाटलं उद्या सांगेन, पण आता मला सांगावं लागणार आहे.
हम्म.
बघा, आता या ठिकाणी अहम कुठला पुरुष आहे? प्रथम का उत्तम? बोला.
प्रथम.
उत्तम. उत्तम.
उत्तम उत्तम. आपल्याला प्रथम पुरुषाला उत्तम नाव दिलेलं संस्कृतमध्ये.
हा गोंधळ होत असतो सुरुवातीला की प्रथम पुरुषाला उत्तम पुरुष नाव दिलेलं आहे आणि तृतीय पुरुषाला प्रथम पुरुष दिले संस्कृतमध्ये.
प्रथम नाव.
ठीक आहे. मग अहम हा झाला उत्तम पुरुष आणि वेदांग हा झाला प्रथम पुरुष. मग ज्यावेळी प्रथम पुरुष, उत्तम पुरुष आणि प्रथम पुरुष हे दोन कर्ते असतील त्यावेळी मी पठामी लिहायचं का पठती लिहायचं? ही मगाशी माझ्या मनात शंका उपलब्ध करायची होती तुम्हाला.
पठतः.
तर या ठिकाणी तर पठतःच येणार आहे, कारण की च आपण वापरतोय. पण ज्यावेळी आपण अपि वापरतो तेव्हा थांबा, तर या ठिकाणी काय येईल सांगा. ही शंका मगाशी उत्पन्न करायची होती मला, इथे ती नाही येते, मगाशी करायची होती. या ठिकाणी पठतःच येणार आहे कारण की दोन जण आहेत. इथे एक असा नियम आहे, मला आता तो पूर्ण आठवत नाही. ज्यावेळी आपण लक्ष द्या, मी सांगतो, जर हा चुकीचा असेल तर पुढच्या क्लासमध्ये पुन्हा बरोबर करून सांगेन. आता यावेळी उत्तम पुरुष आणि प्रथम पुरुष दोघंही आहेत, पण त्यावेळी काय वापरायचं अशी शंका आहे. काय कळते? कारण की हा सध्या आपण एवढंच ठेवूया, मी बघूनच सांगेन तुम्हाला अंदाजे सांगण्यापेक्षा. तर इथे दोघं असल्यामुळे आपण पठतःच लिहूया. सोपं वाक्य बनवा, मला पण विचार करायला लागला. हा,
तर मग तिथे आवाम नाही येणार? अहम मी पण आहे आणि वेदांग पण आहे.
आता तसं म्हणू शकतो आम्ही दोघं.
हा. पठावह.
च वेदांग पठामी, मी आणि वेदांग अभ्यास करतो. त्या थोडासा बघूनच सांगावं लागेल मला हे. ठीक आहे, तर चुकीचं सांगण्यापेक्षा त्या क्लासमध्ये क्लिअरिफाय करतो की इथे काय येईल नक्की, पठामी येईल का पठत येईल. ठीक आहे, त्याच्यामुळे आता एकाच याचे वापर, अपीसाठी वाक्य बनवा किंवा च साठी बनवा, काय अर्थ नाही, पण एकतर उत्तम पुरुषच वापरा किंवा प्रथम पुरुष, म्हणजे राम च कृष्ण च असं वापरा, म्हणजे पठतः वापरायचं यात शंका राहणार नाही, कारण की ते आपण शिकलो. आणि अपी, अपीच अपेक्षित आहे सध्या. हा, नाही मला. ठीक आहे, एक वाक्य सांगा मग संपूया क्लास. अपि. सुद्धा. एक मराठीत वाक्य बनवायचं जे क्रियापद तुम्हाला माहिती. जसं मी एक बनवलं, राम माता पचती कन्या अपि पचती. हम्म. एक वाक्य मग संपला क्लास.
किम किम त्वं पठसि अहम अपि. नाही.
हा चालेल चालेल. किम
किम त्वं पठसि.
त्वं. पण हे आपण वाक्य कधी बोलणार? किम त्वं पठसी, तू अभ्यास करतोय का?
तू
मी सुद्धा अभ्यास करतो.
मी सुद्धा अभ्यास करतो. हा.
ओके, म्हणू शकतो किम त्वं पठसी अहम अपि पठामि.
त्याच्यासाठी.
किम त्वं पठसी, तू अभ्यास करतोयस.
अहम अपि पठामि.
अहम अपि पठामी, मी सुद्धा अभ्यास करतोय. थोडंसं ऍडव्हान्स झालंय. किम त्वं प्रश्न सुद्धा हा वेगळा बनला. त्याचं एक वाक्य सिम्पल सिम्पल पहिला, मग ऍडव्हान्स. बोला बोला बोला. अर्जुन लिखती रमा अपि लिखती. वाव. अर्जुन नाही म्हणायचं, अर्जुन. हे पूजाताई, अर्जुन लिखती रमा अपि लिखती. मग आता आपण हे दोन पाहिले, च आणि अपि. पुढच्या क्लासमध्ये थोडस याच्यावरती भर देऊया, गण म्हणजे काय. ठीक आहे, आता या क्लासमध्ये फक्त पहिली ते दहावी असं सांगितलं, थोडस पुढे जाऊन त्याच्यामध्ये आपण पाहूया आणि चौथ्या पाठाचे वाक्य आपण सोडूया. आज तिसऱ्या पाठाच्या त्याचा फोटो पाठवतो आणि ग्रुपमध्ये एक लिंक पाठवतो की ते पुस्तक तुम्ही मागवा, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की आपण कुठे चाललोय, कसं चाललोय. ठीक आहे, फोटो पाठवला कधी चुकून नाही पाठवला तर पाठवेनच, पण जर डिले झालं तर तुमच्याकडे पुस्तक आहे, एवढंच.